महिला डॉक्टरला फोन केला अन् दानवेंचे भाजप माजी खासदारावर खळबळजनक आरोप. अंबादास दानवे यांनी भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्या स्वीय सहाय्यकांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या मते निंबाळकर यांचे पी ए राजेंद्र शिंदे आणि नागटिळक यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांना फोन करून वैद्यकीय प्रमाणपत्र फिट अनफिट देण्यासंदर्भात दबाव निर्माण केला होता. अंबादास दानवे यांनी सांगितले की एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर मुंडे यांनी पोलिसांना अधिकाऱ्यांच्या गैरवर्तनाबाबत पत्र लिहिले. त्यानंतर तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माहितीच्या अधिकारात कारवाई विचारली. या प्रकरणी पोलीस आणि राजकीय नेत्यांकडून झालेल्या दबावामुळेच डॉक्टर मुंडे यांनी कथितरित्या जीव गमावला असा आरोप दानवेंनी केला. त्यांनी पोलीस अधिकारी अनिल महाडिक यांच्या बेमुहूर्तखोरीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. दानवेंनी याला सत्तेचा माज म्हटलेला आहे.
माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे. इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, माजी खासदार आहेत, आमदार आहेत, कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत, हे सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजित निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असते. मध्ये मागच्या काळामध्ये एक महाडिक नावाचे पी आय इथं ठिकाणी या ठिकाणी होते. या महाडिकांकडे सुद्धा या भगिनीनं तक्रार केलेली होती जुलै महिन्यामध्ये. या सगळ्या त्रासाविषयी कल्पना दिली असताना सुद्धा या महाडिकांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. या ठिकाणी माजी खासदारांच्या पीएने सुद्धा या सगळ्याच्या मध्ये फोन केलेले आहे. आणि म्हणून हा जो जीव गेलेला आहे हा या व्यवस्थेने घेतलेला जीव आहे.
Bureau report, S B N Marathi.